पुणे विद्यापीठात विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. पुणे विद्यापीठात विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. एकंदरीत गेट तोडून विद्यार्थी आतमध्ये घुसले. पुन्हा परीक्षा घ्या, कॅरी ऑनची विद्यार्थ्यांनी मागणी केली असल्याचं देखील बघायला मिळतंय. पुणे विद्यापीठात विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी आपण पाहू शकतोय कशा प्रकारे विद्यार्थी आक्रमक झालेले आहे. आंदोलनाच्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. कॅरी ऑनच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, या विद्यार्थ्यांच्या नेमक्या काय मागण्या आहे, कशासाठी आंदोलन सुरू आहे?
आपण जर पाहिलं तर एन एस यू आयच्या विद्यार्थी संघटना असतील किंवा विद्यार्थी पुणे विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या विद्यापीठांची मागणी आहे कॅरी ऑन जे आहे ते लागू करण्यात यावं. त्याचबरोबर काही मार्क जे आहेत ते विद्यार्थ्यांना वाढून देण्यात आलेले आहेत, काही विद्यार्थ्यांचे मार्क कमी करण्यात आलेले आहेत आणि या सर्व गोष्टीचा निषेध करण्यासाठी विद्यार्थी विद्यापीठामध्ये आक्रमक झालेले आहेत. दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान विद्यार्थी या ठिकाणी अचानक जमायला सुरुवात झाली आणि एन एस यू आयच्या वतीनं या आंदोलनाचं नेतृत्व जे आहे ते केलं जाते. विद्यार्थी आक्रमक झालेले आता पाहायला मिळतात. मात्र विद्यार्थ्यांची मागणी ही गेल्या अनेक वर्षापासून आहे, कॅरी ऑन लागू करण्यात यावं, मात्र विद्यापीठाकडून ती केली जात नाहीये. त्यासाठी दरवर्षी अशा पद्धतीने हे आंदोलन जे आहे ते विद्यापीठामध्ये करण्यात येतं आणि आता ह्या आंदोलनाला सुरुवात झाली आहे.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी. तर आपण पाहू शकतोय कशा प्रकारे हे आंदोलन सुरू आहे. पुणे विद्यापीठामध्ये विद्यार्थी आक्रमक झाले असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कॅरी ऑनसह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी आक्रमक पवित्रा घेत गेट तोडून हे विद्यार्थी आतमध्ये शिरलेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.